सामान्याच्या अन्यायावर नेहमी लक्ष देवळ्यानुजवर पहा फक्त आतली बातमी फुटली सप्टेंबरला चित्रपटगृहात मराठी चित्रपटांच्या विषयात आणि आशयात अलीकडच्या काळात खूप दिसून येत आहे प्रेक्षक वर्गाकडूनही वेगळ्या पठडीतल्या सिनेमांचं चांगलं स्वागत होत आहे प्रसिद्ध कलाकारांची फौज असणारा आतली बातमी फुटली हा चित्रपट नेमका कशावर आहे या विषयी तर्क वितर्क लढवले जात आहेत आशय आणि सादरीकरणाच्या बाबतीत वेगळेपणा दाखवू पाहणाऱ्या आतली बातमी फुटली या चित्रपटाच्या पोस्टर मधून भेटीला आलेली ही सगळी पात्र लक्ष वेधून घेत आहेत या चित्रपटामधून नेमका कोणत्या गोष्टीचा रहस्यभेद होणार याचा उलगडा एकोणावीस सप्टेंबरला चित्रपटगृहात होणार आहे प्रत्येक नात्याची एक गंमत असते त्यातही नवरा बायकोचं नातं हे अतिशय अनाकरणीय असतं या नात्यातील रुसवा फुगवा अनामी कोड दाखवतानाच काही कारणाने यात नात्या कटुता येऊन जोडीदाराच्या खुनाची सुपारी देण्याची वेळ आलेल्या एका जोडप्याची कथा दाखवणारा आतली बातमी फुटली हा मनोरंजक चित्रपट एकोणावीस सप्टेंबरला राज्यभरात प्रदर्शित होणार रा आहे नमस्कार सिद्धार्थ जाधव आणि आमचा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या नाशिक मध्ये एकोणीस सप्टेंबर पासून रिलीज होतोय विशाल गांधी जैनिश सराचे दिग्दर्शक आहेत विजी फिल्म्स निर्माते आहेत आणि मी डॉक्टर मोहन आगाशी सर त्यानंतर रवीन अटंगडी मॅम प्रीतम कागणे अमोल कागणे अमीर तळवळकर विजय निकम सर भारत गणेश सर आनंद कारेकर त्रिशा टोसर अशी छान मनोरंजक गँग आहे हे उत्तम सिनेमा आहे आणि चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे तर नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटर थे मध्ये आतली बातमी फुटली नमस्कार नमस्कार मी प्रीतम कांगणे माझा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा एकोणीस सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे या सिनेमामध्ये डॉक्टर मोहन आगाशे सर रोहिणीताई हट्टंगडी सिद्धार्थ जाधव हो, भारत गणेश पुरे विजय निकम अशा बऱ्याच कलाकारांची मेजवानी तुमच्यासाठी आहे सिनेमामध्ये ड्रामा कॉमेडी सस्पेन्स थ्रिलर या सगळ्या गोष्टी आहेत आणि जाता जाता सिनेमा तुम्हाला एक सुंदर मेसेज सुद्धा देऊन जातो सिनेमामध्ये चार गाणी आहेत ज्याच्यामध्ये एकामध्ये गौतमी पाटील यांनी सिद्धार्थ जाधवने परफॉर्म केलेला आहे एक माझं सॉंग आहे जे सुनी चौहान गायलेले आहे जे आता गणपती मध्ये डीजे मध्ये बऱ्याच छान उत्तम प्रकारे वाचतंय सुद्धा एक चंद्राची गोष्ट म्हणून सॉन्ग आहे जे जावेद अली सरांनी गायलेलं आहे आणि एक आमचं रॅप सॉंग बातमी फुटलीच तर अशा पद्धतीचा एक सुंदर सिनेमाची मेजवानी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत तुम्ही सगळे हो। तुमचं खूप प्रेम द्या आणि सिनेमागृहामध्ये नक्की जा एकोणीस सप्टेंबरला आणि नक्की बघा आतली बातमी फुटली विजी फिल्म्स या बॅनर अंतर्गत दिग्दर्शक विशाल पी गांधी आणि जयनेश इजरदार हा नवा कोरा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी घेऊन आले आहेत एका खुनाच्या सुपारीच्या रहस्य भेदाभोवती या सिनेमाची कथा फिरते रंजक कथा दाखवताना उडणारा गोंधळ आणि अनपेक्षित घटनांची धमाल म्हणजे आतली बातमी फुटली हा चित्रपट एका नवरा बायकोच्या नात्यातील रहस्याचा उलगडा करीत गंमत आणणारी ही कथा प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची ट्रीट ठरणार आहे हा कॉमेडी क्राइम सिनेमा धक्का वर्ण घाइज अधिक दिग्दर्शक विशाल पी गांधी व्यक्त की कहानी है घर घर की कहानी है स्पेशली आज के टाइम में जब हम लोग सब बहुत बिजी हो गए हमारी लाइफ में लेकिन मैंडेस रुकनी नहीं चाहिए मोहन सर एंड रोहिणी मैम दो जने हजब वाइफ में वान और, वान और जैसे ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हटंगडी पावर पैक अभिनेता सिद्धार्थ जाधव असे मराठीतले नामवंत चेहरे या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकत्र आलेले आहेत